जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. सकाळ सकाळ उठली आणि घरातल्या ना नाश्त्यासाठी खायचे होते आप्पे, पण रात्री मी तांदूळ डाळ वगैरे काहीच भिजत घातलं नव्हतं. तर म्हटलं कसे आप्पे बनवायचे, नंतर लक्षात आलं की रव्याचे पण आप्पे होतात, तेही अगदी इन्स्टंट पद्धतीने. तर म्हटलं चला डाळ तांदूळ नाही भिजत घातलं तर काय झालं, आपण रव्यापासून आप्पे बनवूया, तेही अगदी पाच ते दहा मिनिटात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, सगळ्यात आधी मी इथे ना हे आपलं तडका पॅन असतं ना ते गरम करत ठेवले. आता त्याच्यामध्ये एक चमचा तेल ओतायचं आहे आपल्याला आणि तेल छान तापलं ना की त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकून छान अशी तडतडू द्यायची आहे आपल्याला. जिरी मोहरी छान तडतडली की खमंग वास येतो आपल्या कुठल्याही रेसिपीला. हे बघा, जिरी मोहरी छान तडतडली. आता त्याच्यामध्ये ना मी तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या ॲड करणार आहे. आणि आता ह्याच्यामध्येच मी एक बारीक चिरलेला कांदा पण ॲड करणार आहे. इथे साहित्य कमी होतं म्हणून मी ह्या पॅनमध्येच घेतलंय छोट्याशा. जर कांदा वगैरे जास्त असेल ना तर तुम्ही कढईत गरम केलं तरी देखील चालेल. कांदा फक्त एक मिनटं परतून घ्यायचा आहे, जास्त पण आपल्याला तळून घ्यायचा नाहीये कांदा. आणि आता ह्याच कांद्यामध्ये मी अर्धी चिरलेली भोपळी मिरची पण ॲड करणार आहे. तुम्ही इथे किसलेलं गाजर वगैरे पण वापरू शकता किंवा दुसऱ्या भाज्या तुम्हाला आवडत असतील त्या, थोडंसं अजून जास्त हेल्दी बनवायला. तर आता हे एक ते दोन मिनटं आपण थोडंसं मीडियम फ्लेमवर परतून घेऊया. तर म्हणजे हे बघा, दोन मिनटं झालेली आहेत आणि आपल्या भाज्यांचा कलर देखील चेंज झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि पुढची प्रोसेस चालू करूया. हे बाजूला ठेवून देऊया थंड होण्यासाठी जरा. तर आता आपलं ते मिश्रण थंड होईपर्यंत मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे. बघा, थोडासा जाडसरच रवा आहे, जास्त काही बारीक घेतलेला नाहीये. आणि एक वाटी रव्याला तुम्हाला इथे ना अर्धा वाटी दही ॲड करायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे हाताने मिक्स केलं तरी पण चालेल. छान प्रकारे दही आणि रवा मिक्स करून घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी ना दह्याच्या ऐवजी ताकाचा पण वापर केला जातो, तर तुम्ही ताक पण यूज करू शकता. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं जे नॉर्मल पाणी घेतलंय मी इथे ते टाकून थोडंसं मिश्रण मळून घेऊया आपण. आपलं नॉर्मल वॉटर घ्यायचं इथे, गरम पाणी घ्यायची काही गरज नाहीये. हे बघा, छान सगळं मिक्स करून घ्यायचं, असं गठ्ठ्या नाही होऊ द्यायच्यात आपल्याला.
अजून पाणी लागणार आहे. तर हे बघा, छान असं आपलं मिश्रण ना व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण जे तळून घेतलेलं आहे ना भाज्या वगैरे सगळं, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही कच्च्या भाज्या टाकल्या तरी पण चालेल, पण असं तळून घेतल्याने खूप छान चव येते. हे देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे बारीक चिरलेली. त्याचसोबत एक सिक्रेट इन्ग्रेडियंट हे बघा, इनो ॲड करते मी. आपण इथे सोड्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे, त्यामुळे मी इथे ना आपले इनोचं दहावालं जे पॅकेट असतं ना ते पूर्ण ॲड केलं आहे, जेणेकरून आपले जे आप्पे आहेत ना ते छान असे फ्लफी फ्लफी होतात. तर आता हे मिश्रण ना आपण दहा ते पंधरा मिनटं बाजूला ठेवून देऊया, जेणेकरून व्यवस्थित मिक्स होईल सगळं. तर चला ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटं मिश्रण बाजूला ठेवून देऊया. तर म्हणजे इथे आपण ना आपलं आप्पेपात्र छान असं तापवून घ्यायचं. आणि आता ह्याला आपण सगळी सगळ्या बाजूने तेल लावून घेऊया. तेल जरा जास्त लावायचं जेणेकरून चिटकत नाही आपल्या आप्पेपात्राला. आणि आपण जे मिश्रण केलेलं ते ह्याच्यामध्ये टाकूया. अगदी इन्स्टंट असे होतात आणि इतके टेस्टी लागतात ना मंडळी. तुम्ही ह्याचे रवे उत्तप्पे देखील करू शकता. उत्तप्प्याची रेसिपी ऑलरेडी मी टाकलेली, मम्मीने बनवलेली ती. कधी म्हणजे तांदूळ डाळ वगैरे भिजत घालायला विसरला तर हे रव्याचे इन्स्टंट आप्पे तुम्ही करू शकता, एवढा काही प्रॉब्लेम नाही होत आणि छान लागतात पण. तर हे बघा सगळं टाकलेत आता मी असे आप्पे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून मस्त मीडियम फ्लेमवर ना ह्याला शिजवून घेऊया एका बाजूने. तर चला झाकण ठेवूया छान आणि वाट बघूया दहा मिनटं. तर म्हणजे दहा मिनटं झालेली आहेत, आपण मीडियम फ्लेमवर ठेवलेलं. बघूया आप्पे आपले झालेत का. अरे वा, झालेले आहेत. आता चिटकायला नको फक्त खाली, बस काढून घेऊया आपण सगळे, पलटी करून घेऊया. वाव, हे बघा मंडळी, एक सुद्धा आप्पा चिटकलेला नाही आणि किती इझिली निघतायत हे. तेल जरा जास्त टाकायचं नाही तर खाली चिटकतं कधी कधी. आणि बघू शकता किती फ्लफी झालेत मस्त. वाव यार, हे बघा.
आणि क्रिस्पी देखील खूप दिसत आहेत. आता दुसऱ्या बाजूने देखील आपण ह्याच्यावर थोडंसं तेल ॲड करूया आणि दुसऱ्या बाजूने पण मस्त आपण शिजवून घेऊया ह्यांना. वाव यार, कसले क्यूट दिसत आहेत एकदम. कोण सांगणार पण नाही रव्यापासून बनवले तसं, आणि त्यातल्या त्यात हेल्दी पण. तर चला आता ह्याच्यावर अजून झाकण ठेवूया, दहा मिनटं शिजवून घेऊया. आणि मंडळी बघू शकता दुसऱ्या बाजूने देखील आपले आप्पे ना मस्त प्रकारे शिजलेले आहेत. हे बघा कसले क्यूट गोलूमोलू झालेत एकदम. तर आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे पण असेच रेडी करूया. तर परत आपल्या पात्राला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल भरपूर लावायचं हा मंडळी, जेणेकरून चिकटत नाही अजिबात. आणि हे देखील करून घेऊया. चला आपलं मिश्रण संपलेलं आहे. <laughs> म्हणजे एक वाटी रव्यामध्ये तुम्ही बारा ते तेरा आप्पे काढू शकता, त्याच्यावर नाही होऊ शकत, पंधरापर्यंत होऊ शकता जर बारीक बारीक काढले तर. तर चला आता आपल्या ह्या पात्रामध्ये एवढेच बसलेले आहे, आपण झाकण लावून हे देखील शिजवून घेऊया. तर हे बघा कसले क्यूट दिसत आहेत यार हे अप्पम आपले. तर हे तुम्ही हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता, आपण डोसा इडलीला बनवतो त्या चटणीसोबत किंवा केचपसोबत पण खाऊ शकता. तर बाकीचे आपण टाकले ते देखील ह्याच्यामध्ये ठेवूया. बघा ना किती क्यूट गोल गोल पाणीपुरीच्या पुरीसारखे दिसत आहेत एकदम. तर मंडळी छान असे आपले रव्याचे आप्पे रेडी आहेत, तेही अगदी झटपट पाच मिनिटात. आणि हे बघा बघू शकता किती क्यूट क्यूट दिसत आहेत. हे बघा ना पाणीपुरीच्या पुऱ्या तळल्यासारखं वाटतंय, छान वाटतात एकदम. तर तुम्ही केचपसोबत, हिरव्या चटणीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.